वांगाचे डाग म्हणजेच पिगमिटेशन्स याच्यावर आपण घरगुती उपाय आणि प्रॉडक्टचा आज अभ्यास करूया. वांगाचे डाग सर्वात पहिले का होतात आपण ते बघूया. भरपूर वेळेस वांगाचे डाग हे हार्मोन इनबॅलन्समुळेच शक्यतो झालेले असतात. याचबरोबर अनुवंशिकता पण असू शकते आणि सनस्क्रीन न वापरणाऱ्या लोकांमध्ये वांगाचे डाग होण्याचे चान्सेस सर्वात जास्त आहे. म्हणजे जेही लोक महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा सनस्क्रीन रोज वापरत नाही त्यांना 100% वांगाचे डाग होत असतात. तर आपण बघूया की वांगाचे डाग जाण्यासाठी आपल्याकडे काय काय उपाय आहे घरगुती आणि प्रॉडक्ट्स. ठीक आहे, तर वांगाचे डाग जाण्यासाठी आपण सर्वप्रथम अभ्यासूया घरगुती उपाय. वांगाचे डाग जाण्यासाठी घरगुती उपायांमध्ये सर्वात पहिला नंबर लागतो तो म्हणजे बटाट्याचा. बटाट्याने वांग्याचे डाग जातात, भरपूर प्रमाणामध्ये ते कमी होतात आणि जातातही जर तुम्ही कंटिन्युअसली वापरला. बटाटा कसा वापरायचा असतो वांगाच्या डागांसाठी? बटाटा घ्यायचा, तो खिसणीने खिसायचा. आईस ट्रे असतो म्हणजे बर्फाचा ट्रे असतो, त्या बर्फाच्या ट्रेमध्ये तो सगळा किस टाकायचा आणि त्याच्यात वरतून पाणी टाकायचं आणि तो ट्रे फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि तो जो बर्फ असतो तो बर्फ रोज तुमच्या चेहऱ्यावरून एकदा तरी दिवसातून जेव्हाही जमेल तेव्हा तो फिरवायचा. त्यानंतर तो चांगला 3 ते 4 मिनटं फिरवत राहायचा, पूर्ण चेहऱ्यावरून फिरवायचा. त्याने अशी टॅनिंग पण निघते आणि वांगाचे डागही कमीच होतात, तर चांगलाच असतो तो चेहऱ्याला. तर पूर्ण चेहऱ्यावरून फिरवायचा आणि नंतरून किमान 3 ते 4 मिनटं ते तसंच राहू द्यायचं आहे चेहऱ्याला. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा जो आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा आहे. याने तुमचे वांगाचे डाग लवकर कमी होतात. बटाट्यामध्ये पिगमिटेशन्स कमी करण्याचं प्रमाण जे आहे तर ते बऱ्यापैकी चांगलं आहे, किंवा आपण असंही म्हणू शकतो की बटाट्यामध्ये ना चेहऱ्यावरचे डाग कमी करण्याचं जे डाग कमी करण्याचं प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये आहे, ते खूप चांगलं काम करते. तर तुम्ही असंही करू शकत आहात की रोज तुम्ही भाजी करतात तर बटाटा हा आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये टाकलाच जातो प्रत्येक भाजीत. तर तो बटाटा जेव्हा आपण सोलतो तर त्या बटाट्याचं साल असतं ना, त्याला पण आतून बटाटा लागलेला असतो. तर तुम्ही स्वयंपाक करताना त्या बटाट्याचं साल असतं ना, ते साल पण तुमच्या चेहऱ्याला नुसतं घासलं असं नुसतं पूर्ण चेहऱ्यावरून घासलं आणि तसंच राहू दिलं तुम्ही 10-15 मिनिटांनंतर चेहरा धुतला तरी तुम्हाला त्याचा फायदा होतो. दुसरा आहे घरगुती उपायांमध्ये ते म्हणजे आहे कोरफडीचा गर. कोरफडीच्या गराने वांगाचे डाग पूर्णपणे जातात. माझा शब्द नीट ऐका, मी काय म्हणत आहे, पूर्ण 100% जातात. पण मी हे पण सांगत आहे तुम्हाला, त्याला किमान तुम्हाला 2 महिने कंटिन्यू करणं गरजेचं आहे. तर काही नाही, तुम्हाला जेव्हा पण दिवसातून वेळ मिळेल तेव्हा झाडाचा छोटासा एवढूसा तुकडा रोज कोरफडीचा काढायचा आणि तो तुमच्या चेहऱ्यावरून फिरवायचा, किंवा तुमचा वांगाचा डाग आहे तिथे पण तो लावून ठेवला नुसता आणि त्यानंतर 15-20 मिनिटांनी चेहरा धुवायचा किंवा अर्ध्या तासांनी चेहरा धुतला तर तुम्हाला दिसेल तुमच्या चेहऱ्यावरचे जे वांगाचे डाग आहे तर ते 2 महिन्यात पूर्ण नाहीसे झालेले असतील. पूर्ण, मी काय म्हणत आहे, पूर्णपणे गेलेले असतील. ठीक आहे. तर हे झाले घरगुती उपाय आणि आता आपण बघूया प्रॉडक्टमध्ये काय काय तुम्ही यूज करू शकता. वांगाचे डाग ज्यांना असतात त्यांना एक स्किन केअर करणं खूप जास्त गरजेचं आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला बोललेलीच आहे की त्यांना सनस्क्रीन वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. सनस्क्रीन लावल्याने वांगाचे डाग जातात का? नाही, पण सनस्क्रीन लावल्याने वांगाचे डाग येत नाही आणि आलेले डाग वाढत नाही. तर वांगाचे डाग हे असे बुरशीसारखे असतात. एकदा जर चेहऱ्याला कुठे वांगाचा डाग आला तर तो असा बुरशीसारखा वाढत वाढत जात असतो. तर तो तिथे लॉक करण्यासाठी तुम्हाला एक परफेक्ट सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे. आपल्या आपल्या स्किन टोननुसार सनस्क्रीन कसं वापरायचं यावरचं सेशन मी उद्या तुमच्यासाठी लगेच घेऊन येत आहे. तर तुम्हाला चेहऱ्याला सनस्क्रीन रेग्युलर लावायचं आहे, बाहेर पडतानासुद्धा लावायचं आहे. सनस्क्रीन हे 50+ SPFमध्ये असायला हवं. मी उद्या एक्सप्लेन करेलच तुम्हाला सेशनमध्ये. दुसरी गोष्ट आहे, तुम्हाला रोज रात्री झोपताना चेहऱ्याला पिगमिटेशन्सची नाईट क्रीम लावायची आहे. ठीक आहे. ह्या क्रीम खूप अशा काही महाग नसतात. 300-350 रुपयाची एक क्रीम येत असते, जी तुम्हाला महिना दीड महिना आरामशीर पुरत असते. बघा, तुम्ही तुमच्या चेहऱ्याला रात्री झोपताना छान मस्तपैकी चेहरा धुवा आणि ती रात्री झोपताना एक पिगमिटेशन जाणारी क्रीम लावा, नाईट क्रीम, आणि ती रात्रभर तुमच्या चेहऱ्यावर तशीच राहू द्या. रात्री आपलं स्किन जी आहे तर ती स्किन काम करते, ते क्रीम त्या चेहऱ्यावर काम करते आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमचे वांगाचे डाग कमी येतात. मार्केटमध्ये अशा बऱ्याचशा क्रीम आहेत ज्या पिगमिटेशन्सचे नाईट क्रीम म्हणून मार्केटमध्ये तुम्हाला मिळतील, ज्यामध्ये डर्माको आहे, पिलग्रीम आहे आणि लस्टर मॅजिक सर्वात स्वस्त आहे आणि मस्त आहे. तुम्ही लस्टर मॅजिक पण घेऊ शकता, जी अगदी कमी किमतीत तुम्हाला खूप चांगल्यातली चांगली क्रीम मिळते. तर तुम्ही तुमच्या वांगाच्या डागांना एक चांगली परफेक्ट नाईट क्रीम लावून घ्यायची आणि ती क्रीम तुम्ही 2 ते 3 महिने कंटिन्यू केली की तुमचे जे डाग आहेत ते जातात. वांगाचे डाग पूर्णपणे चालले जातात का? खरं जर बोलायला गेलं तर मी खरं स्पष्ट सांगेल, वांगाचे डाग पूर्ण कधीच जात नसतात. ठीक आहे, ते पूर्ण जातातही, पण कालांतरानंतरून तुम्ही स्किनचे रुटीन जर सोडलं तर ते पुन्हा यायला लागतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला वांगाचे डाग यायलाच नको, तर रोज आणि रोज सनस्क्रीन नक्की आणि नक्की लावत चला. सनस्क्रीनचं सेशन मी उद्या तुमच्यासाठी ह्याच पेजवर घेऊन येत आहे. नक्की आमच्या ह्या पेजला फॉलो करा. आमचे यूट्यूबलासुद्धा चॅनल आहे IDEALISTIC ACADEMY, तुम्ही त्यालाही फॉलो करू शकता. मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे हरतालिका आणि गणपतीचा स्पेशल मेकअप कोर्स. फक्त 49 रुपयाचा हा कोर्स असणार आहे, ज्यामध्ये मी महिलांना प्रात्यक्षिकरित्या मेकअप करून दाखवणार आहे की या हरतालिका आणि गणपतीच्या सणांमध्ये तुम्ही तुमच्या स्वतःचा मेकअप स्वतः कसा करायचा, कोणतं फाउंडेशन वापरायचं, ते कसं अप्लाय करायचं, लायनर कसं लावायचं आणि आपला मेकअप कसा करायचा, हे सर्व तुम्हाला या सेशनमध्ये शिकवलं जाणार आहे. फी फक्त 49 रुपये आहे. प्रॅक्टिकली हे सेशन तुमचं असणार आहे, म्हणजे मी ज्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली हे सेशन करून दाखवणार आहे माझा मेकअप. शुक्रवारी दुपारी 1:30 वाजता हे सेशन असणार आहे, दुपारी 1:30 ते 3 लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्याचा रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिला जाईल. आणखीन माहितीसाठी मला 7755925370 ह्या नंबरला मेसेज करा. Thank you.